ब्लॉग चॅनलमध्ये नवीन असेल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ असेल तसे मित्रांनो बघू शकता. त्यानंतर सकाळी सकाळी आलोच रानामध्ये, 7 वाजलेले. त्यानंतर अशी धुई पडलेली. त्यानंतर आता आपल्याला मोटर चालू केलेली आहे. त्यानंतर आत्ता चाललेलं घर. त्यानंतर आपलं आता ब्रश करायचं आहे. त्यानंतर आता आपले पाणी चालू झालेलं आहे, बघू शकतो. त्यानंतर अजून पण आपलं डोकं तेच वल्ल आहे, अजून पण धुई आलेलीच, अजून गेली नाही. आज मिस्त्री येते की नाही काय माहिती. शिमटीचे गोण्या ते उघडं ठेवलं होतं मिस्त्री. बघू शकतो शिमटीची गोणी अर्धी. बघू शकतो असं केलं तिने आपल्या पडद्याला. आतमध्ये चाललो आपण आता, ब्रश ते करूया. बघू शकतो त्यानंतर रानामध्ये आलो. त्यानंतर तुम्हाला सकाळी चांगले धूळ पडले. त्यानंतर आपल्या रोपाला साडी नाही तर मग काहीतरी गोण्या फिरवाय. तुम्हाला दाखवतो कशा आपल्याला फिरवावं लागतं साडी, नाही तर मग गोण्या. त्यानंतर गावामध्ये आलो. त्यानंतर बघू शकतो त्यानंतर कॅरेट आपण घेऊन चाललेलो आहे रानामध्ये. त्यानंतर आता त्यानंतर 5-6 कॅरेट आपलं टोमॅटो टाकलेले आपण आता तेवढे मार्केटला घेऊन जायचे का. बघू शकतो रानामध्ये आले. त्यानंतर आता कॅरेट आणलेले आपण, भरू आपण आता. त्यानंतर इकडे आलो, त्यानंतर कॅरेट भरायचे राहिले. त्यानंतर आपल्या हातावर टमाटो तोडून मस्त तर आपण म्हणलं ते ऊस घेऊन या. आता आपण इथं आलेलो आहे, ऊस घ्यायला आलेलो आहे मित्रांनो. बघू शकतो मागं ऊस इथं, तर त्या ऊसात आपल्याला एक ऊस घेऊन ये चांगला ऊसाची हो हो त्यांना चांगला ऊस बघू आपण आता. ऊस आपल्याला खायचा आहे मित्रांनो. तो आता ऊस मोडतो. आता मोबाईल आपल्याला धरता येणार नाही एका हाताने आणि एका हाताने काय ऊस उपटणार नाही. बघू शकतो एवढं ऊस आपण आता मोडून आणलेला आहे. त्यानंतर शेअर त्याची किंमत असेल 20 ते 30 रुपये. त्याच्यामुळे आपण इथं आपल्या भावाच्या वावरात दोन ऊस आणलेला आहे एवढा. याच्यात रस करून इकडं 20 किंवा 30 रुपयाला आपण विकते सगळे जण, पण आपण फ्रीमध्ये घेऊन आलो ऊस.